तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
अक्षर ती मुकी होती, मुके होते जन. गुलामीचे सण होते, गुलामीत मन. अरे सत्यशोधी ज्योतिबा ओळखतो पावा, ओळखतो पावा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो न्हाव्यांचा संप केला आई बाईसाठी. अरे या देशामध्ये विधवा झालेल्या स्त्रियांचे केस भादरली जायची, त्यांना विद्रूप करण्यासाठी पांढरी साडी.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
एकच वारी 3 जानेवारी मातृतीर्थ सिंदखेड राजा ते नायगाव या ठिकाणी आम्ही सावित्रीबाई फुले यांची क्रांतीज्योत घेऊन जात आहोत. त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सिंदखेड राजा येथील महिला आम्हाला ठिकठिकाणी या वारीचा अभिवादनाकरिता ठिकठिकाणी लोक आमचे स्वागत करीत आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता या वारीचा जो उद्देश आहे तो उद्देश आहे की सावित्रींच्या जी अवहेलना त्यांनी सहन केली त्या अवहेलनेला एक प्रकारचा मान मिळावा किंवा त्या अवहेलनेची कदर व्हावी या दृष्टीने आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आमच्या मागण्या आहेत, नायगावला ज्ञानज्योती सावित्री सृष्टी निर्माण करावी, फुले दाम्पत्याला संयुक्त भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, KG to PGच्या शिक्षणाचे राष्ट्रीयकरण करून सक्तीचे मोफत व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यात यावे, KG to PGच्या शिक्षणाला विषमतावादी आशय बदलून संविधानिक मूल्यानुसार समतावादी आशय देण्यात यावा, राष्ट्रमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ताराबाई शिंदे, त्यागमूर्ती रमाई यांच्या नावाने देशातील विद्यापीठांमध्ये संशोधन केंद्र उभारावीत, सर्व जातीची जातनिहाय जनगणना करून लोकसंख्येच्या प्रमाणात सर्व क्षेत्रात आरक्षण म्हणजेच प्रतिनिधित्व देण्यात यावे, महागाई निर्देशांकानुसार शिष्यवृत्तीत वाढ करून प्रत्येक जिल्ह्यात 1000 क्षमतेचे वसतिगृह तात्काळ उभारण्यात यावे, बरकट शेतजमिनीचे पुनर्वाटप करून शेतीला उद्योगाचा दर्जा देण्यात यावा. या सर्व मागण्यांसाठी आम्ही या ज्योतीचे आयोजन केलेले आहे. ह्या मागण्या जरूर सर्वांपर्यंत पोहोचतील आणि सरकारपर्यंत पोहोचतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. जय क्रांती, जय क्रांती, जय क्रांती.
जय ज्योती, जय ज्योती,
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस 3 जानेवारी संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर साजरा होत असतो. आमच्या सिंदखेड राजा मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणाहून दरवर्षी आम्ही मा जिजाऊ यांच्या माहेरावरून सावित्रीबाई फुले यांच्या माहेरीमध्ये नायगावला क्रांतीज्योती अभिवादन यात्रा दरवर्षी आम्ही नेत असतो. यावर्षीसुद्धा आम्ही ही यात्रा आज सकाळी 8:30 वाजता जिजाऊ मासाहेब यांच्या पूजनाने सुरू केलेली आहे. त्याद्वारे लोकांपर्यंत सावित्रीबाई फुले यांचे विचार घराघरामध्ये पोहोचले पाहिजेत आणि जी सावित्री आज आपण सर्वजण विसरून चाललेलो आहोत, ज्या मातेमुळे शिक्षण मिळालं परंतु ते शिक्षण घेणाऱ्या मुलीच आज त्या सावित्रीबाईला विसरत आहेत, अशी एक दुर्दैवी परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्या सावित्रीची ओळख जगाला होणे गरजेचं आहे, तिच्या विचाराची ओळख जगाला होणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे विचार पेरण्याचं काम करण्याचं मुख्य काम उद्देश हाती घेऊन आम्ही सर्व जी सिंदखेड राजावासी मंडळी आहोत ती दरवर्षी ही क्रांतीज्योत नायगावला नेत असतो. ठिकठिकाणी त्या ज्योतीचं चांगल्या प्रकारचं स्वागत होतं, अतिशय उत्तम असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आणि म्हणून पुनश्च एकदा मी सर्वांना असे आवाहन करेन की प्रत्येकानं या ज्योतीमध्ये सहभागी व्हावं आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्या ठिकाणी सत्यशोधकांचा एक खूप मोठा मेळा 3 जानेवारीला उद्या सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी भेटला पाहिजेत. आणि या निमित्ताने अजून एक आवाहन करू इच्छितो की सत्यशोधक नावाचा एक चित्रपट की जो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जीवनपट सांगणारा चित्रपट आहे, तो 5 तारखेला
प्रसारित होत. प्रदर्शित.
प्रदर्शित होत आहे. तर या निमित्तानं मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की हा चित्रपट आपण आवर्जून पाहावा आणि जे विचार महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी मांडले, जे कष्ट या आपल्या समाजासाठी घेतले ते कष्ट पाहावेत आणि त्यांची विचाराची प्रेरणा घ्यावी. या उद्देशाने ही क्रांतीज्योत आपण आयोजित केलेली आहे. या ठिकाणी औरंगाबादला अशा चिखलठाणा असेल किंवा आज वाळूजला खूप मोठं स्वागत या ज्योतीचं झालं, म्हणून या सर्व संभाजीनगरवासियांचे मी खूप खूप आभार या ठिकाणी मानतो आणि विचार व्यक्त करण्याची संधी दिली.
किती किलोमीटरची आणि किती दिवसाची यात्रा आहे?
जवळजवळ 448 किलोमीटरची ही यात्रा आहे आणि आपण 2 दिवस म्हणजे आज सकाळी आपण ती यात्रेला सुरुवात करून मोरगाव या ठिकाणी आपण ती यात्रा मुक्कामी ठेवतो आणि त्यानंतर उद्या सकाळी एक 10-11 वाजता अभिवादन करण्यासाठी नायगावला पोहोचतो आणि त्या ठिकाणी होणाऱ्या सर्व कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी होतो.